उद्धव ठाकरे मुलाखत देत घेत मुलाखत देतात आणि संजय राऊत हे मुलाखत घेतात. काळू बाळूचा तमाशाच आहे. त्यांची हिंमत असेल तर आपलं ही जे मीडिया आहे या मीडियांना बोलून मुलाखत दिली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये एक्सपर्ट आहे, प्रसिद्ध मीडियावर मीडियाचं नाव या मीडियासमोर सांगितले की विजय वडेट्टीवारनी अजमल कशी भूमिका घेतली, हिरो करण्याचा वडेट्टीवार, याचा अर्थ वडेट्टीवारनी अजमल कसाबबद्दल केलेलं विधान हे उद्धव ठाकरेला मान्य आहे. आणि हे जर मान्य असेल तर महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेला मतं का द्यावी? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेशी बेईमानी केली, मुंबईशी बेईमानी केली असा अर्थ होतो. कारण मुंबईकरांना छिन्न विछिन्न करणारा कसाब, शेकडो जीव घेणारा कसाब, याचं समर्थन विजय वडेट्टीवारनी केलं आणि त्याचं समर्थन उद्धव ठाकरे करतायत. उद्धव ठाकरेंच्या जो उमेदवार आहे अमोल कीर्तीकर, त्यांच्या प्रचाराला एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्ब ब्लास्टमधले आरोपी हे त्याचा प्रचार करतायत. अमोल कीर्तीकरचा मशालचा प्रचार करतायत. उदयनिधी स्टालिननी हिंदू सनातन धर्म संपवण्याची भाषा केली, हा त्याला मांडीला मांडीला उद्धव ठाकरे बसले. याचं मीडियाच्या माध्यमातून जर मुलाखत जर घ्यायची द्यायची असेल त्यासमोर मुलाखत दिली की याची माझी भूमिका उदयनिधी स्टालिनबद्दल काय आहे, काळूबाळू मुलाखत घेतात आणि प्रसिद्धी करतात.
भाजपतर्फे
त्यामुळं मला असं वाटतं की ह्या ज्या मुलाखती असतात ना, या पेरून तयार केलेल्या, जनतेसमोर उत्तर देणाऱ्या मुलाखती नाही आहेत. संपादकांनी किंवा त्याच्या प्रतिनिधी खुलेआम प्रतिनिधीने खुलेआम विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर नाही आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे देशद्रोही विधान करणाऱ्या विजय वडेट्टीवारला मत देणं आहे. आणि काँग्रेसने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ज्या पद्धतीने हिंदू द्वेष तयार केला आहे, विशिष्ट धर्माकरता विशिष्ट समाजाकरता काँग्रेसने आपला जाहीरनामा तयार केला. उद्धव ठाकरेंचा संपूर्ण समर्थन काँग्रेसच्या जाहीरनाम्याला आहे. आणि त्यामुळं मशालला मत देणं म्हणजे या महाराष्ट्राचा महाराष्ट्राशी द्रोह करणं आहे. मशालला मत देणं म्हणजे महाराष्ट्र विरोधी देशविरोधी स्टेटमेंट करणाऱ्याला मत देणं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जनता ही उद्धव ठाकरेला मत देणार नाही. उद्धव ठाकरे आता मानसिक संतुलन बिघडलेलं आहे आणि त्यामुळं अशा काळूबाळूचे तमाशे सुरू झाले आहेत.
भाजपतर्फे.